नमस्कार, नवीन वर्षाचं स्वागत. पण थांबा, या नवीन वर्षासोबत फक्त कॅलेंडर नाही बदलत आहे, तर आपल्या रोजच्या आर्थिक आयुष्यातले अनेक नियमसुद्धा बदलणार आहेत. तर मग प्रश्न हा आहे की नेमके कोणते बदल आहेत जे आपल्या जीवनावर थेट परिणाम करतील? चला तर मग पटकन जाणून घेऊया ते सगळे महत्वाचे अपडेट्स जे आपल्याला माहीत असायलाच हवेत. चला सुरुवात करूया त्या बदलांपासून जे सगळ्यात जास्त महत्वाचे आहेत, म्हणजे जे थेट आपल्या खिशावर परिणाम करणार आहेत. पाहूया आपलं घरगुती बजेट कसं बदलणार आहे. इथे ना एक चांगली बातमी आहे आणि एक थोडीशी चिंता वाढवणारी. चांगली बातमी ही की एल पी जी आणि सी एन जी स्वस्त होण्याची शक्यता आहे, म्हणजे घरगुती गॅस आणि गाडीच्या प्रवासाचा खर्च थोडा कमी होऊ शकतो. पण दुसरीकडे जर नवीन गाडी घेण्याचा प्लॅन असेल तर तुम्हाला थोडे जास्त पैसे मोजावे लागतील, कारण कंपन्या गाड्यांच्या किमती वाढवत आहेत. आता हा बदल खरंच एक गेम चेंजर ठरू शकतो, विशेषतः कर्ज घेणाऱ्यांसाठी. आतापर्यंत आपला सिबिल किंवा क्रेडिट स्कोअर महिन्यातून एकदा अपडेट व्हायचा, पण आता तो दर सात दिवसांनी अपडेट होणार आहे. याचा अर्थ सरळ आहे, जर तुम्ही एखादा हप्ता चुकवला तर त्याचा परिणाम तुमच्या स्कोअरवर लगेच दिसेल. पण याचा एक फायदाही आहे. जर तुम्ही वेळेवर हप्ते भरत असाल तर तुमचा स्कोअरही तितक्याच लवकर सुधारेल आणि नवीन कर्ज मिळवणं सोपं होईल. बरं, खिशाच्या गणितातून आता थोडं पुढे जाऊया. बघूया की नोकरी करणाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी काय नवीन बदल आहेत. वीस ते पस्तीस टक्के. हो, तुम्ही आकडा बरोबर ऐकलाय. आठवा वेतन आयोग लागू झाल्यावर केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या मूळ वेतनात तब्बल एवढी मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. ही खरंच एक मोठी आणि चांगली बातमी आहे.
आणि हा काही लहान सहान बदल नाहीये, याचा परिणाम लाखो कुटुंबांवर होणार आहे. विचार करा, जवळपास पन्नास लाख कर्मचारी आणि सुमारे एकोणसत्तर लाख पेन्शनधारक या सगळ्यांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. हा एक खूप मोठा आर्थिक बदल आहे.
आपल्यापैकी अनेकांना आठवत असेल की पूर्वी आपल्याच हक्काचे पीएफचे पैसे काढणं म्हणजे किती मोठं दिव्य असायचं. खूप साऱ्या अटी, नियम आणि कागदपत्रांच्या चक्रव्यूहात अडकायला व्हायचं.
पण आता ते दिवस गेले. जुनी किचकट प्रक्रिया आणि आत्ताच्या सोप्या नियमांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. सरकारने अनेक जाचक नियम काढून टाकले आहेत. त्यामुळे आता मेडिकल इमर्जन्सी असो किंवा घरातलं लग्नकार्य, पीएफचे पैसे काढणं खूप सोपं आणि जलद झालं आहे.
ओके, तर आपण खिसा बघितला, नोकरी बघितली. आता वळूया डिजिटल आणि कायदेशीर जगाकडे, कारण इथे काही बदल असे आहेत ज्यांच्याकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही.
शेतकरी बांधवांसाठी हे एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. पीएम किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी आता डिजिटल फार्मर I D अनिवार्य म्हणजे कंपल्सरी करण्यात आला आहे. हे लक्षात ठेवा, जर हा I D नसेल तर योजनेतून मिळणारा सहा हजार रुपयांचा वार्षिक हप्ता थांबू शकतो.
ही फक्त एक आठवण करून देणारी सूचना नाहीये, तर एक प्रकारचा शेवटचा इशारा आहे. ज्यांनी अजूनही आपलं पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक केलेलं नाही, त्यांचं पॅन कार्ड एक जानेवारीपासून निष्क्रिय होऊ शकतं. आणि पॅन निष्क्रिय झालं म्हणजे बँक खातं उघडण्यापासून ते इन्कम टॅक्स रिटर्न भरण्यापर्यंत अनेक कामांमध्ये अडथळा येऊ शकतो. त्यामुळे हे काम आजच पूर्ण करा.
आपल्या ऑनलाईन आयुष्यातसुद्धा सुरक्षेचे नियम आणखी कडक होत आहेत. ऑनलाईन पेमेंटसाठी आता अधिक कठोर टू फॅक्टर ऑथेंटिकेशन असेल. तुमची सुरक्षा वाढवण्यासाठी व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे वेब व्हर्जन आता दर सहा महिन्यांनी आपोआप लॉग आउट होतील. आणि हो, एक मोठा बदल म्हणजे एकोणीसशे एकसष्ट पासून चालत आलेला आयकर कायदा बदलून आता नवीन कायदा येतोय, ज्यात आपल्याला अधिक सविस्तर माहिती द्यावी लागणार आहे. हे बदल थोडे किचकट वाटू शकतात, पण ते आपली सुरक्षा आणि पारदर्शकता वाढवण्यासाठीच आहेत.
इतके सगळे बदल ऐकून थोडं दडपण आलं असेल, नाही का? पण अजिबात घाबरून जाण्याची गरज नाही, कारण योग्य माहिती आणि थोडी तयारी असेल तर या सगळ्या बदलांना आपण सहज सामोरे जाऊ शकतो.
थोडक्यात काय, तर पगारापासून ते बँकिंग आणि आपल्या डिजिटल सुरक्षेपर्यंत हे नवीन नियम आपल्यासाठी एक नवीन आर्थिक आणि कायदेशीर चित्र तयार करत आहेत. आणि या नवीन परिस्थितीत योग्य प्रकारे पुढे जाण्यासाठी जागरूकता हेच आपलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल आहे.
आणि शेवटी एक प्रश्न उरतोच. आर्थिक बदलांच्या या नवीन पर्वाची सुरुवात होत असताना आपल्यापैकी प्रत्येक जण वैयक्तिक पातळीवर यासाठी किती तयार आहे, यावर विचार करणं खूप गरजेचं आहे.
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.